सकाळची वेळ होती. नातू आणि आजोबा शेतातून भाजीपाला काढत होते. नातवाला एका मोठ्या टोपलीत भाजीपाला भरून एका ठिकाणी घेऊन जायचे होते. पण ती टोपली खूप जड होती. तो एकटा ती उचलू शकत नव्हता. त्याने आजोबांकडे मदत मागितली, पण आजोबा भाजी निवडत होते. त्यांचे हात दुसऱ्या कामात गुंतले होते. नातू निराश झाला. तो आजोबांना म्हणाला,
आजोबा, ही टोपली खूप जड आहे. मला एकट्याला नाही जमणार. मी हे काम करू शकत नाही.
आजोबा नातवाला जवळ घेऊन हळुवारपणे म्हणाले,
अरे बाळा, आयुष्यात अशी अनेक कामं असतात जी एकट्याने होत नाहीत. कधी कधी आपल्याला मदतीची गरज असते, तर कधी आपण स्वतःहून इतरांना मदत करतो. खरी साथ तेव्हाच कळते जेव्हा आपल्या माणसांवर संकट येते किंवा त्यांना मदतीची गरज असते. तुला एका अशा राजकुमाराची आणि एका राजकुमारीची गोष्ट सांगतो, ज्यांनी आपल्या प्रिय व्यक्तीसाठी स्वतःचा सुखाचा त्याग केला आणि कोणत्याही संकटाला सामोरे जाण्यासाठी त्याच्यासोबत उभे राहिले, कारण त्यांना माहीत होते की साथ देणे किती महत्त्वाचे आहे.
कोण होते ते आजोबा आणि त्यांनी कोणाला साथ दिली?
बाळा, ही गोष्ट आहे शरयू नदीवर बसलेल्या अयोध्येची. जेव्हा रामाने आपल्या पित्याच्या वचनासाठी 14 वर्षांच्या वनवासात जाण्याचा निर्णय घेतला, तेव्हा सर्व अयोध्या नगरी दुःखी झाली होती. पण या दुःखातही रामासोबत जाण्यासाठी दोन व्यक्ती पुढे सरसावल्या, त्याचे लहान भाऊ लक्ष्मण आणि त्याची पत्नी सीता. प्रभू श्रीरामाने जेव्हा आपले दागिने उतरवायला सुरुवात केली, तेव्हा संपूर्ण महालात एकच आवाज घुमत होता, रडण्याचा. दरबारातील लोक डोळे पुसत होते आणि वातावरणात दुःख भरून राहिलं होतं. लक्ष्मणाला रामावर खूप प्रेम होते आणि तो नेहमी रामाच्या सेवेत राहायचा. जेव्हा रामाने वनवासात जाण्याचे स्वीकारले, तेव्हा लक्ष्मणाला खूप दुःख झाले. त्याला हे दृश्य बघवले नाही. त्याने रामाची खूप विनंती केली. तो रडत रडत बंधू रामांना म्हणाला, हे अग्रज, मी तुमच्याशिवाय अयोध्येत राहू शकत नाही. तुम्ही जिथे जाल तिथे मी तुमच्यासोबत येईन आणि तुमची सेवा करीन. मी तुमच्या मार्गातील सर्व संकटे दूर करीन. लक्ष्मणाने कोणताही विचार न करता आपल्या सर्व सुखांचा त्याग करून रामासोबत जाण्याचा निर्णय घेतला. सीतेची कथा तर त्याहूनही हृदयस्पर्शी होती. रामाने सीतेला सांगितले, सीते, वनवास खूप कठीण आहे. तिथे संकट आहेत, धोक्याचं जीवन आहे. तू इथेच राहा. पण सीतेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती हळूहळू पुढे आली, रामाच्या पायांवर कोसळली आणि रडत म्हणाली, स्वामी, जिथे तुम्ही असाल तिथेच माझे स्वर्ग आहे. तुमच्याशिवाय मी अयोध्येतील सुखात कशी राहू शकेन? मी तुमच्यासोबत येईन आणि प्रत्येक संकटाला तुमच्यासोबत सामोरे जाईन. सीतेने रामावरचे आपले अतुलनीय प्रेम आणि निष्ठा दाखवली. अशा प्रकारे राजकुमार राम, त्यांची पत्नी सीता आणि बंधू लक्ष्मण या तिघांनी एकत्र वनवासात जाण्याचा निर्णय घेतला. लक्ष्मणाचे निस्वार्थ बंधुप्रेम आणि सीतेची अनमोल निष्ठा पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्यांनी दाखवून दिले की खरी साथ म्हणजे सुख-दुःख दोन्हीत आपल्या प्रिय व्यक्तीसोबत उभे राहणे होय. तिघेही साध्या भगव्या वस्त्रात सजले, राजसुखाचा त्याग करून ते तिघेही एकत्र महालाच्या दारातून बाहेर पडले. त्यांचा चेहरा दिसत नव्हता, फक्त त्यांच्या मागच्या आकृतीतून त्याग, निष्ठा आणि प्रेम स्पष्ट दिसत होतं. अयोध्येचे दरवाजे मागे बंद होत होते आणि त्यांच्या पुढे होता जंगलाचा प्रवास.
सगळीकडे पुन्हा एकदा शांतता पसरली होती. फक्त वाऱ्याचाच आवाज कानावर ऐकू येत होता.
बघ बाळा, लक्ष्मण आणि सीतेने रामासाठी किती मोठा त्याग केला आणि त्याला साथ दिली. जसं तुला ती जड टोपली एकट्याने उचलता येत नव्हती, तसंच आयुष्यात कधीकधी आपण एकटे पडतो. अशा वेळी आपल्याला साथ देणारे लोक खूप महत्वाचे असतात. खरी नाती अडचणीतच परखली जातात. नेहमी आपल्या मित्रांना आणि कुटुंबाला साथ द्यायला शिक आणि जेव्हा गरज असेल तेव्हा मदत मागताना लाज नको.
आजोबा, म्हणजे अडचणीत एकमेकांना साथ देणे खूप महत्वाचं आहे, बरोबर ना?
अगदी बरोबर बाळा. एकमेकांना साथ दिल्याने कोणतंही संकट सोपं होतं आणि कोणतंही काम पूर्ण होतं.
रामासाठी सर्व काही या आजोबांच्या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की कठीण परिस्थितीत आपल्या प्रियजनांना निस्वार्थपणे साथ देणे हे खऱ्या नातेसंबंधाचे प्रतीक आहे. आजोबांची ही रामायणातील भावनिक छोटीशी पण बोध देणारी गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजोबांची ही रामासाठी सर्व काही ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच मजेशीर शिकवण देणाऱ्या आजोबांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या आजोबांच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टी, तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.